नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त म्हणजे तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळी सकाळीचे साडेसात आठ वाजत आले. आपणही ना इकडं काल मका सोंगली होती, म्हणजे पेंड्या बांधून घ्यायच्या, बिट्ट्या ओवून त्या तिथे नेऊन टाकल्या, कॅरेट पडेल असले तिथं. तिथेच सगळी मका आहे मग काढायची. मग आता एवढे पेंड्या आहे ना बांधून घेऊ. सुतळी आणली इथं, इथं पडली इथे. आता हे पेंड्या बांधून घ्यायच्या एवढ्या, मग इथं मेंढर चरून जातील बरोबर. लय गवत झाले बघा ना, सगळं बी खाऊन जातील. तर सकाळी सकाळी करून घेऊ. काल संध्याकाळीच करायचं होतं, पण काल औषध मारायला गेलो आपण, मग तिकडंच टाईमपास झाला. मग आता सकाळी करून घेऊ म्हणलं लवकर. चला तेवढे पेंड्या बांधून घेऊ, म्हणजे मोकळं आपलं काम. तर आता वाजले साडेचार आणि बघा सकाळी आपण इथं चारा टाकला होता, तो पेंड्या बांधून तिथे नेऊन ठेवल्या. इथे असं मेंढ्या चरून गेल्या, ते अजून एक दोन तीन चालून बरोबर सगळं बी खाऊन जातील. आणि आपण निघालो आता औषध मारायला, शिकारा घेतला वगैरे. माझ्याजवळ लय सामान आहे. आता ही फळी पण घेतली, इकडे औषधं डबे ते. आणि आता हे घेऊन निघालो खाली. काका गेले टिपडे घेऊन, काल पाणी नव्हतं म्हणून निघून आलो होतो आपण. औषधं डबडं ही फळी पण घ्यायची आपल्याला आता. आता हे सगळं घेऊन निघू खाली वावरात. मका मोकळे झाले म्हणून आता इकडूनच चाललो आपण. आणि बादली अशी इथं टांगून घेतली शिकाऱ्याला, कडी होती हुक, हुकाला टांगून घेतली. फळी कशी टिपड्यावर ठेवली का मग शिकार त्याच्यावर ठेवायचं भरायला. आता आपण आपलं जे साईप आहे इकडं तिथंच पाणी काढून घेतलं. आणि पाणी नसल्यामुळे मारता नाही आलं. आज मग शिकाऱ्या भरपूर जड आहे. एवढं सामान घेऊन आज होऊन जाईल मारायचं. चला पटकन जाऊ, थोडं मारून येऊ. आणि औषध संध्याकाळचंच मारायचं आहे, त्याच्यामुळे एवढं साडेचार म्हणजे जात पाच पाच वाजता मारायला सुरुवात होईल. औषध कालू होतं हे ते चालू केलं औषध मारायला. आता पहिलं शिकार मारलं, तिथं मारीत नेलं, इथे एवढे करून ठेवले. म्हणजे हे दहा डबे टाकले, ते एवढं मारायला वावर मारायचं, उन्हाळ्याच्या याला मारायचं फक्त. इथं आपलं टिपडं पण ठेवलं, इथं आज शिकार ठेवायचं, म्हणजे उचलायला पण सोपं, भरायला पण सोपं. इथं ही औषध आहे, कांदा किंग, आणि हे साबण आहे, ते एक औषध आहे. अजून एक होतं पिशवीत होतं, इथं पाणी भरलं, हा पैप आहे आपला सगळं. आणि आपले कांदे बघा दाखव तुम्हाला कसे, एकच नंबर कांदे. हा पात वगैरे सगळं कुठं जळवात नाही, टाईटच्या टाईट कडाक. चला तर मारून घेऊ एवढं, आता होऊनच जाईल. तर आपलं पाणी काढून ठेवेल, टेन्शन नाही पाण्याचं, पण आरामशीर भरता येईल तिकडं. म्हणजे ते आता मोटर चालू आहे तिची, परत वाढायचं टेन्शन नाही आता. बा आपलं आपलं बरोबर भरून घेता येईल. झालं औषध मारायचं, शेकारा घेतला, बाकीच्या वस्तू तिकडेच ठेवल्या. आता फळी आणि डबकी तिकडेच ठेवली, लागलंच पुढं मारायला. इकडं मसोबा महाराज पाया पडून घेऊ. चला जाऊ आता घरी. आता काही टेन्शन नाही. आता औषध पण मारून झालं, पाणी भरणं होईल आता पाच सहा दिवसांनीच हो, पाणी भरायला. हो काही टेन्शन नाही आता. संध्याकाळचे सव्वा सहा झाले, नदी समसम, कोणीच नाही जा.